Preview.
आजचं जग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं जग आहे. आजच्या जगात आपल्याला खडानखडा बातमी सहज मिळून जाते, मात्र आपल्या गावात, आपल्या शेजारी, आपल्या जिल्ह्यात काय घडतंय हे मात्र कळत नाही. आणि त्याचसाठी आम्ही देत आहोत मराठवाड्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या.
महाराष्ट्र राज्यात दहा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज मतदान झाले. एकशे एकोणऐंशी उमेदवार व वीस हजार सातशे सोळा मतदार केंद्र मतदानासाठी आज सज्ज होते. मराठवाड्यात नांदेड, parbhani, हिंगोली, latur, बीड, उस्मानाबाद येथे आज मतदान झाले. टाकूयात एक नजर आजच्या मतदानावर. नांदेड येथे सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. या दरम्यान लेबर कॉलनीतील असणाऱ्या तीन बूथ ऐन वेळेवर स्थलांतरित करण्यात आले. मतदानादरम्यान अठ्याहत्तर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याने त्यांना तात्काळ बदलण्यात आले, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. नांदेडमध्ये निवडणूक शांततेत पार पडली असून ashok chavan, प्रतापराव चिखलीकर, yashpal bhinge यांच्यासह चौदा उमेदवार मतदान रिंगणात होते. नांदेडमध्ये एकूण साठ पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान सायंकाळी पाच वाजेपर्यंत झाले होते. parbhani येथील मतदारसंघात दोन गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला. याबाबतचे अधिक वृत्त मराठवाडा टीव्हीने ग्रामस्थांना भेटून यापूर्वीच्या बातमीपत्रात सविस्तर दिले आहे. परभणीत sanjay jadhav, rajesh vitekar, आलमगीर खान यांच्यासह सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. मानवत तालुक्यातील शेवडी गावात पोलिसांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी परभणीमध्ये शांततेत मतदान झाले. सेलू येथे ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्याने एक तास मतदान खोळंबले होते. पालम येथे शांततेत मतदान झाले. परभणीमध्ये एकूण अठ्ठावन्न पॉईंट पन्नास टक्के मतदान सायंकाळी पाच वाजेपर्यंत झाले होते. उस्मानाबाद मतदारसंघात गुंजोटी आणि उस्मानाबाद शहर अशा दोन ठिकाणी ईव्हीएम अर्धा तास बंद पडल्याने अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. उस्मानाबादमध्ये एकूण चौदा उमेदवार निवडणुकीला उभे होते आणि सत्तावन्न पॉईंट चार टक्के मतदान सायंकाळी पाच वाजेपर्यंत झाले होते. हिंगोली येथे hemant patil, subhash wankhede, mohan rathod यांच्यासह एकूण अठ्ठावीस उमेदवार हिंगोली लोकसभा मतदारसंघातून उभे होते. हिंगोलीमध्ये बासंबा मतदार केंद्र खोली क्रमांक एक मधील ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्याने एक तास मशीन बंद पडली होती. त्याचबरोबर आंबेडकर नगरमधील खोली क्रमांक दोन मधील ईव्हीएम मशीन काही काळ बंद पडली होती. इतरत्र निवडणूक शांततेत पार पडली. हिंगोलीमध्ये एकूण साठ पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान सायंकाळी पाच वाजेपर्यंत झाले होते. बीड लोकसभा मतदारसंघात यंदा सर्वाधिक छत्तीस उमेदवारां निवडणूक रिंगणात उभे होते. pritam mundhe, bajrang sonavane यांच्यासह सर्वच उमेदवारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला.
धारूर तालुक्यातील मोहखेड बूथवर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे मशीन बंद होती. त्यामुळे येथील मतदान सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला सुरू करण्यात आले. बीडमध्ये एकूण अठ्ठावन्न पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान सायंकाळी पाच वाजेपर्यंत झाले. लातूरमध्ये यंदा दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. लातूरमध्ये देखील ईव्हीएम मध्ये काही ठिकाणी बिघाड झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. लातूरमध्ये एकूण सत्तावन्न पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतदान सायंकाळी पाच वाजेपर्यंत झाले आहे. एकंदरीत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी आज दिवसभर ईव्हीएम व बिघाड यावरच संपूर्ण मराठवाड्यात चर्चा रंगली होती. तिसऱ्या टप्प्यात मराठवाड्यातील jalna व औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेवीस एप्रिल रोजी होणार आहे. अंतिम निकाल तेवीस मे रोजी असेल. मराठवाड्यातील घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही.
सबस्क्राईब करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.